नाही, त्या बाबतीत ही चर्चा थोडा वेळ होईल, थोडा काळ चालेल, पण जेव्हा इलेक्शन हे जेव्हा जाहीर होतील त्यानंतर हा कुठलाही वाद त्याच्यामध्ये राहणार नाही. सगळे एक निष्ठेने महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्रित येतील आणि मग कदाचित मला जे वाटतं की इलेक्शन झाल्यानंतर आपण त्या बाबतीत निर्णय घेऊ, अशी सुद्धा चर्चा नाहीतर एक निर्णय येत्या काळामध्ये होईल असं कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. कारण का कार्यकर्ता म्हणून आम्ही रस्त्यावर लढतोय, लोकात जाऊन लढतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आमचं मत आहे की पदाचा वाद आज नको, उद्या आपण विचार करू. आज काय महत्त्वाचं आहे तर शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, शहरी भाग, ग्रामीण भाग ह्या सगळ्या लोकांसाठी आज लढण्याची जरूरत आहे. आता याच्यामध्ये अजून एक भीती आता वाटायला लागली नागरिक म्हणून, सरकारला संविधानाचं काही पडलेलं नाही. आता खरं तर इलेक्शन हे कुठेतरी ऑक्टोबर महिन्यामध्ये व्हायला पाहिजे होते. आता अजून एक अंदाजमध्ये सुरू झाला होता नोव्हेंबर महिन्यामध्ये इलेक्शन होऊ शकतं. आता चर्चा सुरू झाली डिसेंबर महिन्यामध्ये कुठेतरी चा इलेक्शन होईल. खऱ्या अर्थाने सव्वीसपर्यंत पहिली बैठक म्हणजे निवडणूक झाल्यानंतर पहिली बैठक होणं हे महत्त्वपूर्ण आहे, संविधानाला धरून आहे. पण आता कुठेतरी भीती म्हणजे इंटरनल सर्वे भाजपचा, महायुतीचा त्यांच्या बाजूली नाही आहे, त्यांच्या विरोधात आहे, महाविकास आघाडीच्या बाजूली आहे. कालसुद्धा एक रिपोर्ट आला तुम्हाला माहिती, तो सुद्धा महायुतीच्या विरोधात आहे. आता असं कळतंय त्यांच्याकडनंच, काही लोकांकडनं की काही टेन्शन नाही, इलेक्शन आम्ही कदाचित पुढे सुद्धा ढकलू. आणि अशी भूमिका जर त्यांनी घेतली तर हा संविधानाला खूप मोठा मोठा धोका आहे आणि इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ते पुढं पुढं चालले, त्याचा एक अप्रत्यक्षपणे अर्थ असा निघायला लागलेला आहे की महायुतीचं सरकार सामान्य लोकांना, नागरिकांना, मतदारांना घाबरलेलं आहे आणि मग म्हणून कदाचित ते इलेक्शन पुढे ढकलतील. पण मग संविधानावर विश्वास आमचा असल्यामुळे सोळा, सतरा नाही तर सव्वीस तारखेच्या पुढं नोव्हेंबर हे इलेक्शन नाहीतर तो रिझल्ट करून पहिली बैठक ही जाणार नाही असं संविधानवर अभ्यासक अभ्यास असणाऱ्या लोकांचं मत आहे. बघूया आता हे सरकार त्या बाबतीत काय करतं. नाही बघा, विषय एवढाच आहे की महाविकास आघाडीमध्ये ठीक आहे ही चर्चा आहे आणि तुम्ही जर बघितलं असेल तर फोरमवर चर्चा होते, व्यासपीठावर साहेबांसमोर तिथं विनंती केली जाते अशा पद्धतीने आपल्याला करता येईल का याचा विचार करावा. आता हे आमचं उघड उघड आहे, म्हणजे तेवढं धाडस तरी आहे आमच्यात, लोकशाही तरी आहे चर्चा करण्याची. महायुतीमध्ये आज चर्चा करण्याची धाडस आणि हिंमत आहे का?
त्यांना माझा प्रश्न आहे महायुतीच्या सर्व नेत्यांना, जे आता मुद्दामून म्हणतात महाविकास आघाडीमध्ये फूट आहे, की तुमच्यात धाडस आहे का की सांगायला की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहोत? तर ओपनली हे तिघं एकत्रित बसून तिथं तुम्ही सांगा, कारण का आम्हाला असं कळतं की आतून जी काय बांधणी आहे, कोणाला फोडायचं आहे, कोणाला पैसे देऊन विकत घ्यायचं आहे, कोणाला अडचणीत आणून एखादी कारवाई करून करायचं, हे सगळं डोकं हे देवेंद्र फडणवीस साहेबांचं. मग आता एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी सांगावं, हो आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढतोय. त्यांचा तो वाद आतून आहे, आम्ही तो ओपनली बोलतोय, त्यामुळे त्यांच्या आधी वादाबद्दल त्यांनी त्या त्या ठिकाणी सांगा, उघड उघड सांगावं की आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे इलेक्शन लढणार आहे. मग बघू काय करायचं.
जय पवार जय पवार बारामतीत सक्रिय झालेत दादा. जय पवारांचं नाव दादा पण म्हणाले होते की हा तुमच्याही मतदारसंघात काल गेले होते दादा. पुण्यातच बोलताना असं म्हणाले होते की सात आठ वेळेस मी काय लढलोय, आता रस नाहीये मला. जय पवारांना पुढं केलं जातं.
नाही, ठीक आहे, दादांचा तो निर्णय असणार आहे, दादांचा तो मुलगा आहे, लहाना मुलगा आहे, त्यांना मोठा एक पार्थ नावाचा सुद्धा मुलगा आहे. आता त्या दोघांमध्ये काय जबाबदारी दिली हे दादाच त्या ठिकाणी सांगू शकतात. आणि सहसा जे कार्यकर्ते दहा वर्ष पंधरा वर्ष राजकारणात सक्रिय आहेत, आता हे दोघं सक्रिय असतील, दिसत नसतील पण ते नक्कीच सक्रिय असतील, ते जर महाराष्ट्रसुद्धा उद्या फिरायला लागले तर त्याच्यावर मी आक्षेप कसे घेणार? आता शेवटी दादा मोठे नेते आहेत, पार्थ मोठा नेता आहे, जय मोठा नेता आहे, तर ह्या लोकांनी कुठं फिरावं, कसं फिरावं, काय करावं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. पण पवार अजितदादांचं काम हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. पूर्वीचे दादा मी नेहमी नेहमी सांगितलेले लोकातले दादा होते, लोकनेता होते, आणि भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला व्यक्त केली होती आणि ते होताना त्या ठिकाणी दिसतंय. थोडंसं वाईट वाटतंय, पण शेवटी तो दादांचा निर्णय. आता हे दोन इतर जे नेते आहेत, पार्थ आणि जय, हे मोठे नेते महाराष्ट्रात फिरतात का कर्जत जामखेडमध्येच लक्ष घालतात का बारामतीत, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आम्ही आमच्या लेवलवर लढायला तयार आहोत आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला सुद्धा तयार आहे.